नमस्कार मित्रमंडळींनो, सगळ्यांना सर्वप्रथम नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ही रेसिपी शेअर करायला थोडासा उशीर झाला आहे, पण ठीक आहे, लेट पण थेट. सो मी बघा मस्तपैकी तेल घालून त्यावरती तेल गरम केलं आहे, मग त्यामध्ये जिरे घातलेले आहेत. मी जे तेल वापरलं ते शेंगदाणा तेल आहे, उपवासाला चालतं. आणि खूप ठिकाणी जिरे चालत नाहीत, पण आमच्याकडे म्हणजे खूप ठिकाणी चालतात सुद्धा, आमच्याकडे वापरतात कारण काही एरियामध्ये काही भागामध्ये चालतात. त्यामुळे मग मी जिरे आणि नंतर त्यामध्ये मिरची घातली, ते चांगलं तडतडून दिलं. रताळी किसून घेतलेली आहेत, म्हणजे पहिल्यांदा धुतली, मग ती त्याची सालं काढली आणि मग ती किसून घेतली. आता त्या रताळ्याच्या किसमध्ये ना मी घातलेलं आहे मीठ, कारण जर तुम्ही त्यामध्येच मीठ घातल्यानंतर ते छान एकजीव होतं. सो वरून मीठ घालण्याची गरज नाही पडत. आणि मग मस्तपैकी ते सगळं आता एकजीव करून ते हलवून घेणार आहे, थोडीशी वाफ देणार आहे त्याला, आणि मग मी त्यामध्ये घालणार आहे शेंगदाण्याचा कूट. इतकं सुंदर लागतं ना, म्हणजे उपवासाशिवाय तुम्ही बाकीच्या वेळीसुद्धा हे खाऊ शकता, कारण रताळ्यामध्ये खूप सगळे पौष्टिक गुणधर्म आहेत जे तुम्हाला मिळू शकतात. आणि तुम्ही जर तुमचं हे वर्कआउटसाठी पण मील खाऊ शकता. डिनरपेक्षा जर तुम्ही लंचमध्ये खाल्लत तर बेस्ट आहे, कारण जरा हेवी असतं ते, पचायला जरा जड पडू शकतं, काही काहींच्या मेटाबॉलिझमवरती डिपेंड आहे ते. सो तुम्ही मोस्ट ऑफ टाईम दुपारी खाल्लत किंवा इव्हनिंग स्नॅक्समध्ये जरी खाल्लं तरी चालेल. मग मी मस्तपैकी प्लेटमध्ये घातलं, माझी रेसिपी तयार होती आणि मग काकडीसोबत खाल्लं.